काळम्मावाडी थेट पाईपलाईनला वॉल बसवण्याचं काम शेळेवाडी इथं सुरू आहे, पण त्यामुळे थेट पाईपलाईनला गळती लागली असून लाखो लिटर पाणी वाया जात आहे. याबाबत प्रकल्प व्यवस्थापक राजेंद्र माळी यांना विचारलं असता वॉल बसवण्याचं काम लवकरच पूर्ण होईल आणि पाणी गळती थांबेल असं सांगण्यात आलं. काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजना सुरुवातीपासूनच वादग्रस्त ठरली आहे. थेट पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतर चाचणी घेतानाच अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात गळती लागली. त्यामुळे कोट्यावधी लिटर शुद्ध पाणी वाया गेलं. आता Kolhapur गारगोटी रस्त्यावरील शेळेवाडीजवळ पुन्हा पाईपलाईनमधून पाणी वाहू लागलंय. पाईपलाईनला वॉल बसवण्याचं काम सुरू असल्याचं प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र माळी यांनी सांगितलं. पण थेट पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतरहीच वॉल्वचं काम का रखडलं हा प्रश्न आहे. सध्या काळम्मावाडी पाईपलाईनला एकूण 78 ठिकाणी वॉल आहेत. सुरक्षेसाठी आणखी 9 वॉल बसवणार असल्याचं माळी यांनी सांगितलं. पण हे वॉल बसवताना मोठ्या प्रमाणात पाणी वाया जातं हे दिसून आलंय. दुसरीकडे आज दिवसभर Kolhapur ला पाणी पुरवठा बंद राहिला. गेल्या 4 दिवसापासून थेट पाईपलाईनचं पावसाळ्यापूर्वीच्या देखभाल दुरुस्तीचं काम सुरू आहे. त्यामध्ये पाईपलाईनचं वॉल तपासणी, 33 kV वीज पुरवठा लाईन दुरुस्ती, जलशुद्धीकरण केंद्र तपासणी अशा कामांचा समावेश आहे.